नमस्कार मित्रांनो, आता सध्या कुठल्याही जॉबसाठी तुम्हाला काय पाहिजे? MSCIT course पाहिजे किंवा प्रॅक्टिकल स्किल सगळ्यात महत्वाचं आहे. बघा, तुमच्याकडे डिग्री असते, तुम्ही कोर्स केलेला असतो, डिग्री असते, पण जॉब लागत नाही. याचं कारण एकच आहे, सगळ्यात महत्वाचं कारण आहे ते म्हणजे प्रॅक्टिकल स्किल तुमचं कमी. ज्या व्यक्तीला प्रॅक्टिकल स्किल जास्त आहे त्याच व्यक्तीला कंपनीमध्ये प्राधान्य. तुमची डिग्री असून उपयोग नाही. तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्वाचं कसं आहे, प्रॅक्टिकल स्किल कमी असल्यामुळे काय होतं, फी वेस्ट जाते, कोर्स करून फायदा होत नाही, डिग्री असते पण जॉब मिळत नाही. तर त्यासाठी एकच पर्याय, स्किल तुम्हाला मिळवायचं असेल तर MSCIT मध्ये प्रॅक्टिकल स्किल तुम्हाला कम्प्युटर सगळं दिलं जात आहे. आणि आता त्याचा हातभार म्हणून AI आले. AIच्या माध्यमातून तुमचं 10 तासाचं 1 तासामध्ये काम कसं करायचं आणि कंपनीमध्ये कसं प्रमोशन मिळवायचं हे तुम्हाला MSCIT मध्ये शिकवलं जातंय. कमी वेळामध्ये चांगल्या प्रकारचं AI ज्ञान तुम्ही घेऊ शकता आणि अशा प्रकारचं तुमचा फ्रेश मूड ठेवू शकता. कारण आपलं काम नाही झालं तर फ्रेश मूड राहत नाही आणि अशाच प्रकारचं टेन्शन आपल्या डोक्यामध्ये राहतं. तर त्यासाठी तुम्हाला यायचं आहे यश कॉम्प्युटर Khanapur मध्ये. अशा प्रकारचं नवीन नवीन AI technology या ठिकाणी शिकवली जाते आणि JobReady होण्यासाठी स्किल्स महत्वाचं आहे. आणि आजच ऍडमिशन घ्या आणि स्किल मिळवा. धन्यवाद.